धक्कादायक राहूड घाटात सापडला लहान बालकाचा मृतदेह. चांदवड येथील राहूड घाटात सापडला पाच ते दहा वर्षाच्या अज्ञात लहान मुलाचा मृतदेह. सविस्तर वृत्त असे की चांदवड तालुक्यातील राहूड घाटात आज दुपारी अडीच वाजता अज्ञात लहान मुलाचा मृतदेह आढळला असून त्यावेळी राहूड गावातील पोलीस पाटील एकनाथ गांगुर्डे यांनी चांदवड पोलीस स्टेशनशी संपर्क साधून घटनेची माहिती कळविली. चांदवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास वाघ, रवींद्र जाधव, हवालदार हेंबाडे दादा तसेच मनमाडचे पोलीस उपअधीक्षक सोहेल शेख यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन पाहणी केली व सदर मृतदेह पुढील तपासासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. अंदाजे या मुलाचे वय पाच ते दहा वर्षाच्या दरम्यान असल्याचे सांगितले जात आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी दिली.
प्रॉपर आणून टाकेल, कारण दोन तीन दिवस घरी असतं ना तुमचं असं.
एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.